अ, पुन्हा आपण लवलेनच्या गेटवर आलेलो आहोत आणि लवलेनच्या गेटवर सुद्धा अ, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सगळ्या लाडक्या बहिणी इथे जमा झालेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या खे- खात्यामध्ये पैसे आले ताई?
हो, आले आले.
किती पैसे आले?
पहिले तीन हजार आले, आता साडे.
दीड हजार म्हणजे साडेचार हजार तीन महिन्याचे आले.
हो, आले.
आनंद झाला का?
खूप आनंद झाला.
काही जणांचे आले नाहीये, त्यांचे येणार आहेत, घाबरू नका. अप्रूव्हचा मेसेज ज्यांना ज्यांना आलाय त्यांच्याकडे येणार आहे. ताई, तुम्हाला काय वाटलं पैसे आल्यानंतर?
खूप म्हणजे थोडं फार मदत पण झाली.
साहेबांना काय, अं, शिंदे साहेबांना काय सांगाल तुम्ही?
मी त्यांचे धन्यवाद करेन त्यांना.
धन्यवाद करेन. आणि अं, हेच मुख्यमंत्री असावे असं वाटतंय?
हो, वाटतं.
वाटतंय. धन्यवाद, धन्यवाद. ताई, तुझ्या खात्यात पैसे आले?
हो हो आले.
किती आले?
मला पण पहिले तीन हजार आणि आता पंधराशे आले.
म्हणजे साडेचार हजार आले.
साडेचार. तिच्या नाही आले.
तुझ्या नाही आले? अप्रूव्ड मेसेज आलाय?
हा, नाही आला.
तू लिंक केलं?
हा, ते बाकी आहे.
लिंक कर लगेच, ते बाकी नाही, ते लिंक कर लगेचच्या लगेच. उद्या असेल बँक उघडी, उद्या जाऊन लिंक कर की लगेच तुला अप्रूव्हचा मेसेज येईल आणि पैसे येतील. कळलं?
मला आले ना मॅडम.
तुला आले ना? हे बघ, हे ताईला आले.
हा, दीड हजार. मी घरकाम करणारी बाई.
हा, हे घे. ह्या पुस्तिका आहे, त्याच्यामध्ये आणखीन योजना आहे.
या मेघा ताई आमच्या.
तुमच्या घरात वयस्कर कोण असतील, काय कोण मुलगा असेल, त्याला ट्रेनिंगचे पैसे मिळणार आहेत दहा हजार. जर तो ग्रॅज्युएट असेल तर, दहावी असेल तर आठ हजार मिळणार आहेत, दहावीच्या खाली असेल तर सहा हजार मिळणार आहे. ट्रेनिंग देऊन नोकऱ्या देणार आहे. त्याच्या बाबतीच्या ह्याच्यात सगळ्या माहिती आहेत, तुम्ही बघा. ताई, अं, तुला हिला ताईला आले पैसे?
हा, मला आलेत आणि मी मी घरकाम करते.
ताई, तू काय करते? मग तुला द- दीड मग तुला किती पैसे आले?
रुस्तुम भगत बाय बायकाला. पण माझे येतात आणि बँकेतून कट होतात. ते म्हणतात ते म्हणतात का तुमचे काही बँकेतून पैसे तुम्ही काढले नाही, तर माझं खातं नव्हतं ना बँकेतून, तर त्या लोकांनी कट करून घेतले माझे.
कसे कट होतात?
तर उद्या मला जाऊन सांगितले भेटायला मॅडमनी माझ्या.
मग तुम्ही भेटा राकेश, यांची कुठली बँक आहे त्याला जाऊन भेटायचं, कॅनरा बँकेत जाऊन भेटायचं, यांचे पैसे कट का होत आहेत ते विचारायचं.
हा, कॅनरा कॅनरा बँक.
आणि त्यांनी जर सांगितलं की यांचे काय ड्यूज होते तर त्यांना सांगायचं लाडकी बहीण योजनेतल्या पैशाला तुम्ही हात लावायचा नाही, ते त्यामुळे तुमचे ते पैसे येणार.
हा, ठीक आहे, ओके.
ताई, तुला भेटले पैसे?
नाही, मी आता लेट फॉर्म भरला.
किती तारखेला भरलाय?
ऑगस्टच्या एंडिंगला भरला.
पण तुझा अप्रूव्ड आलाय ना? अप्रूव्ड आलाय. हम्म. अरे बापरे, मम्माला पैसे येणार. टाटा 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 पैसे येणार.
हा, दादा दादा.
ताई, तुला आले? किती आले?
दीड हजार आधी आले आणि आता दीड.
दीड हजार म्हणजे साडेचार हजार रुपये आले. आनंद झाला? चांगलं वाटतंय? काहीतरी स्वतःला स्वतःच आहे
म्हणजे काहीतरी असं वाटतं का काहीतरी मदत होते आपली.
होती आहे असं वाटतंय. ही मदत अशीच चालू राहावी असंही वाटतंय. अच्छा ताई, तुमच्या नाही आले.
नाही आले.
अप- तुम्ही फॉर्म भरलेला आहे, अप्रूव्हचा मेसेज आलाय. अप्रूव्हचा मेसेज आलेला प्रत्येकाला पैसे येणार आणि एकदम येणार तुमचे साडेचार हजार रुपये. ताई, तुझ्या आले? तुझ्या आले ताई? अरे वा, छान. सगळ्या ताईंसाठी टा- ए, तुम्ही लोकांनी टाळ्या वाजवा.
तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही सगळ्यांनी अं, साहेबांना काय मेसेज द्याल तो जरा बोला एकदा सगळ्यांनी.
आम्हाला घरकाम करणाऱ्या बायकांना अशी योजना दिल्याबद्दल आम्ही खूप खूप म्हणजे त्यांचे खूप आभार मानतोय.
वा.